मित्रांनो, मुंबई ही एक मायानगरी आहे. इथे राहायला येताना ना प्रत्येकजण आपापली वेगळी धारणा घेऊन येतं. अनेक ठिकाणाहून लोक इथे एकत्र येऊन राहतात. सगळे दिसायला सारखेच दिसतात, पण त्यांच्या मनामध्ये काय आहे, त्यांच्या मनात कशा प्रकारचे संस्कार आहे ते आपल्याला कळतच नाही. मित्रांनो, फ्लॅट नंबर तीनशे एकच्या बाथरूममध्ये एका बाईचा मृतदेह होता. त्या बाईचा मुलगा सांगतो, माझ्या आईचा खून माझ्या मेलेल्या वडिलांच्या आत्म्याने केला आहे. माहिती पूर्ण जाणून घ्यायची? चला तर मग व्हिडिओ बघायला. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय टाक पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो संवाद या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, संवादवर दर मंगळवारी हास्यइतिहास, दर गुरुवारी मागोवा आणि दर शनिवारी अज्ञात हे तिन्ही शो बघण्यासाठी तुम्ही संवादला सबस्क्राईब करून ठेवा. आणि अशाच अतरंगी कथा किंवा असेच भयानक किस्से किंवा भुताटकीच्या कथा तुमच्याकडे असतील तर तुम्ही आम्हाला व्हॉट्सॲपवर नक्की कळवा. आमचा नंबर आहे nine seven three nine seven three nine eight nine zero. चला तर मग वळूया आजच्या केसकडे. मित्रांनो, सुनीता सिंग ही पानिपतला राहायची. अग्रसेन कॉलनीमध्ये आसंद रोडला ती राहायची. तिचं माहेर होतं. तिचा भाऊ देवेंद्र ढाडा आणि वडील रोहताश ढाडा हे होते. नंतर तिचं लग्न कर्नाल या ठिकाणी झालं. पण तिला फॅशन डिझायनिंगची खूप आवड होती. त्यानंतर तिने अठरा वर्षांपूर्वी मुंबई गाठलं. इथे फॅशन डिझायनिंगमध्ये तिचा चांगला जम बसला होता. तिला एक मुलगा आणि एक मुलगी पण झाली होती. मुलाचं नाव होतं लक्ष्य. आता सुनीता सिंह लाठर हिचा बॉलिवूडमध्ये चांगला जम बसला होता. ती फॅशन डिझायनिंगसुद्धा करायची, सोबतच मॉडेलसुद्धा होती. मोठ्या मोठ्या बॉलिवूड सेलिब्रिटीचं फॅशन डिझायनिंग तिने करून दिलं होतं. तिचं नाव चांगलंच प्रसिद्ध झालं होतं. आता आईची प्रसिद्धी आणि आईचं नाव बघून मुलगा पण इन्स्पायर झाला. मुलालाही वाटलं की आता आपणसुद्धा मॉडेल व्हावं. आता मुलाला मॉडेलिंगसोबत फुटबॉल आणि गेमिंगसुद्धा आवडायची. त्याची हाईट खूप चांगली होती, सहा फूट तीन इंच हाईट होती. त्यामुळं त्याला मॉडेलिंग क्षेत्रात खूप चांगला स्कोप होता. आता ह्या लक्ष्यचा सुद्धा फॅशन इंडस्ट्रीमध्ये चांगला जम बसायला लागला होता, कारण की त्याची आई फॅशन डिझायनर होती, मॉडेल होती, तिचे चांगले कॉन्टॅक्ट्स होते. त्याच्या आईचे कॉन्टॅक्ट्स त्याला कामी यायला लागले आणि त्याचं करिअरसुद्धा आता चांगलं रुळावर आलं होतं. सुनीता लाठर हिचे पती कुलदीप लाठर त्यांचं नाव होतं. त्यांच्यापासून ती बऱ्याच आधीच वेगळी झाली होती, पण त्यांचं काही अडलं नाही, कारण की मुलगा खूप मेहनती होता, त्याचा स्वभाव मेहनती होता आणि हिचे पण बरेच कॉन्टॅक्ट्स होते, त्यामुळे त्याला काम मिळत होते, तिलाही काम मिळत होतं. त्यामुळं नवऱ्यापासून वेगळं होऊनसुद्धा तिचं काही फारसं अडलं नाही. आता या दोघांच्या शिवाय म्हणजे आई आणि मुलांच्या शिवाय त्या घरात अजून एक व्यक्ती राहायची, ती म्हणजे ऐशप्रिया बॅनर्जी. ही ह्या लक्ष्यची गर्लफ्रेंड होती.
तर ती त्या घरात त्यांच्यासोबत राहायची आणि आईने सुद्धा, लक्षच्या आईने सुद्धा तिला सून म्हणून कबूल केलं होतं, तिला स्वीकारलं होतं. आता ही सुनीता कधी कधी विचित्र वागायची. म्हणजे ती काय करायची, कधी कधी स्वतःशीच बोलत बसायची, बडबड करायची आणि स्वतःला मारून घ्यायची आणि अचानकच बेचैन होऊन जायची. तेव्हा या लक्षने तिला विचारलं की आई तुला काय होतं आहे असं मध्ये मध्ये? ती म्हणे काय सांगू, मला ना माझ्या अंगामध्ये तुझ्या वडिलांची आत्मा येते, मला ते दिसतात सुद्धा, आणि ते जेव्हा माझ्या अंगात येतात ना तेव्हा मला खूप त्रास होतो. आता ते कशामुळे माझ्या अंगात येतात काय माहिती, कदाचित तुमच्यापासून मी त्यांना वेगळं केलं ह्यामुळं, डिवोर्स घेतल्यामुळं मला त्रास देत आहे की काय माहीत नाही, पण मला खूप त्रास होतो त्यांची आत्मा माझ्या अंगात आल्यावर. त्याचे वडील कुठे आहे, काय, कसे मेले त्याला काहीच माहीत नव्हतं. अचानक तीन वर्षांपूर्वी सुनीताने त्याला सांगितलं होतं त्याच्या आईने की तुझे वडील मेलेत आता, पण त्यांचा अंतिम संस्कार कोणी केला, काय, त्यांच्याजवळ कोण होतं याची काहीच माहिती ह्यांना नव्हती. ऑक्टोबर दोन हजार अठरा आलं, पितृपक्ष आलं. पितृपक्षामध्ये आपण आपल्या पूर्वजांना त्यांच्या खायला प्यायला घालतो किंवा त्यांची पूजा करतो, त्यांच्या नावाने नैवेद्य कावळ्याला खाऊ घालतो किंवा अशा प्रथा असतात, पितृपाठ त्याला आपण म्हणतो. त्यामध्ये चार ऑक्टोबर दोन हजार अठराला सकाळी सकाळी हा आपला लक्ष झोपेतच चालत चालत शेजारच्या एका हनुमान मंदिरमध्ये जाऊन थांबला. मंदिरामध्ये आरती सुरू होती. आरती होऊस तर तो तिथेच थांबला. नंतर आरती झाल्यावर पंडितकडे गेला आणि पंडिताला म्हणला, तुम्ही आमच्या घरी चला. त्यांचं नाव होतं भोला पांडे. त्या पंडितला त्यांनी सांगितलं, तुम्ही आमच्या घरी चला, माझ्या आईच्या अंगात माझे वडील आलेले आहेत आणि ते खूप त्रास देत आहेत, माझ्या आईला त्रास होतोय, तुम्ही पटकन चला आणि तिथं येऊन पिंडदान करा. पिंडदान हा विधी केल्यानंतर माझ्या आईचा त्रास कमी होईल किंवा वडील सोडून तिला जातील, त्यांच्या आत्म्याला शांती मिळेल, असं तो त्यानं पंडितांना म्हणाला. त्या पंडितला हे ऐकून थोडंसं विचित्र वाटलं. ते म्हणे, तुझी आई कुठे आता? ती म्हणे, ती तर बाथरूममध्ये, काल रात्रीपासूनच ती चित्र विचित्र हरकती करत होती ना, त्याच्यामुळे मी तिला बाथरूममध्येच बंद केलं होतं. हे ऐकून तर पंडितचं डोकंच चक्रावायला लागलं. मग तो पंडितला समजायला लागला, तुम्ही चला प्लीज पिंडदान करा, माझी आई रात्रीपासूनच चित्र विचित्र हरकती करते. आम्ही बघितलं ते बेडरूममध्ये नव्हती, मग बघितलं तर ती बाथरूममध्ये झोपलेली होती, मग मी तिला बाथरूममध्येच बंद केलं होतं, तुम्ही चला प्लीज पिंडदान करा आणि याच्यातून मुक्त करा. पंडितला आता तीन तीनदा हा एकच गोष्ट सांगतो, पिंडदान करा, पिंडदान करा, चला लवकर, माझ्या वडिलाच्या आत्म्याला शांती मिळेल, चला लवकर. मग पंडित त्याच्यासोबत घरी गेले. तेव्हा ऐशप्रिया त्याच्या बेडरूममध्ये झोपलेली होती. पंडित म्हणे, जा तुझ्या आईला घेऊन ये. तेव्हा हा लक्ष त्याच्या आईला घ्यायला गेला ना, बाथरूमचा दरवाजा उघडला, आई झोपलेली होती, पडलेली, बेशुद्ध होती, आणि तिच्या पायाला धरलं आणि ओढत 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 बाहेर आणायला लागला. पंडितने ही गोष्ट बघितली ना, पंडित घाबरलेच. त्यांना वाटलं, अरे अरे हे काय चाललंय, ही तर बेशुद्ध आहे. आणि तिच्या डोक्याला जखम पण झाली होती, तिथून रक्त येत होतं आणि रक्त खाली जमिनीवरती दिसत होतं. पंडित खूप घाबरला. ते म्हणे, ए एक काम कर, यांना तू झोपव इथं व्यवस्थित, ते आजारी आहेत, लागलेले त्यांना काहीतरी, जा पहिले ॲम्ब्युलन्स घेऊन ये, त्यांना दवाखान्यात घेऊन जा, त्याच्यानंतर पूजा बिजा आपण करू, पहिले इलाज कर त्यांचा, असं म्हणून पंडित गेले पळून.
मग नंतर तो बाहेर गेला लक्ष आणि ॲम्ब्युलन्ससाठी इकडं तिकडं बघायला लागला, काय करू काय करू. जवळ एक ज्वेलरी शॉप होती, त्या ज्वेलरी शॉपमध्ये गेला आणि त्यांना सांगितलं ॲम्ब्युलन्सला बोलवा. ते फॅमिली फ्रेंड होते, त्यामुळे ते म्हणले एक काम कर, तू ॲम्ब्युलन्सला पण बोलव आणि पोलिसांना पण सांग, त्यांनाही बोलव. मग हा म्हणे ठीक आहे ठीक आहे मी करतो काहीतरी. मग परत आला, मग त्याने काय केलं, एका प्रायव्हेट ॲम्ब्युलन्सला फोन केला आणि बाकी नातेवाईकांना फोन करून सांगायला सुरुवात केली ह्या घटनेबद्दल. पानिपत, चंदीगड आणि दिल्ली इथल्या नातेवाईकांना त्यांनी फोन करून आईच्या दशेबद्दल सांगायला सुरुवात केली. पण ज्यावेळेस ॲम्ब्युलन्स आली त्यावेळेस ॲम्ब्युलन्सवाला म्हणला मी बॉडीला हात नाही लावणार, कारण त्याने बघितलं की ती मेली होती. ते म्हणला पहिले पोलिसांना बोलव, तिथं पंचनामा कर, सगळं कर, त्याच्यानंतर मग मी घेऊन जाईन, नंतर पोलीस निर्णय घेतील काय करायचं, मी काय हात नाही लावणार. आता ॲम्ब्युलन्सवाला म्हणतोय ही पोलीस केस आहे म्हणल्यावर ह्याला वाईट वाटायला लागलं आपल्या आईबद्दल असं ऐकून. आई मेली हे त्याला सहनच होत नाही आहे, असं ऐका वाटत नाही आहे. मग त्याने ख तेवढ्या ती ऐशप्रिया पण उठली होती. त्या दोघांनी मग काय केलं, घर लॉक केलं बाहेरून आणि गेले मंदिरात आणि नारळ ठेवलं मंदिरात आणि बसून राहिले तिथंच. काय माणसं आहेत यार. त्यानंतर जेव्हा ते पंडित घरातून बाहेर आला होता ना, तेव्हा कॉलनीमधल्या लोकांनी बघितलं, हे पंडितला विचारलं त्यांनी, काय हो त्या घरात कशाला गेले तुम्ही, काय झालं? तेव्हा त्या पंडितनी सांगितलं होतं की इथे घरामध्ये एक बाई रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेली आहे आणि तिचा मुलगा म्हणतोय की माझ्या वडिलाची आत्मा तिच्यामध्ये आलेली आहे, तू पिंडदान कर म्हणून. ही गोष्ट ऐकून कॉलनीतले लोक पण चक्रावून गेले. ही गोष्ट तुम्हाला विचित्र वाटत असेल तर त्यात अजून एक विचित्र गोष्ट ही होती, आई तिकडे रक्ताच्या थारोळ्यात पडलेली आहे आणि हे दोघं मंदिरामध्ये प्रार्थना करतात, ते पण मोबाईल स्विच ऑफ करून. आता कॉलनीतल्या लोकांनी बघितलं होतं, ॲम्ब्युलन्सवाला आला, ॲम्ब्युलन्स म्हणाला ही तर मेलेली आहे, हिची बॉडी घेऊन जा, पोलिसांना पण बोलवा. हे ऐकल्यामुळं मग ह्या परिस्थितीचं गांभीर्य लोकांना कळायला लागलं आणि लोकं तिच्या घराभोवती गर्दी करायला लागले. पण घराला तर कुलूप होतं, कारण हे दोघं ती मंदिरात बसलेले जाऊन तिकडं. मग शेवटी ह्याने काय केलं, लक्षने फोन चालू केला आणि त्याच्या मित्रांना बोलायला लागला. मग त्याने मित्रांना विचारलं की बाबा मी आता काय करू, असं असं घडलेलं आहे. तेव्हा त्याच्या मित्रांनी त्याला सांगितलं, एक काम कर, तू पोलिसांची मदत घे किंवा तुझ्या नातेवाईकांना वगैरे त्यांना फोन कर, तू घाबरू नको, प्रार्थना करत बसतोय त्याने काय होणार नाही, तू देवावर सगळं सोपवून कुठं बसतोय, तू तुझा हातपाय हलव. मग नंतर त्याने काय केलं, त्याच्या मावशीला फोन केला. मग त्याची मावशी चंदीगडवरून निघालीसुद्धा होती. मित्रांनो, ही घटना सकाळी सात साडेसातला घडली होती. तो पंडित सकाळी सकाळी घरी आला होता. त्यानंतर आता दीड वाजले होते. मग सगळे लोक घराच्या अवतीभोवती जमा व्हायला लागले. एक टेलर त्या सोनाराच्या दुकानात जाऊन बोलला होता की असं असं घर आहे, तिथं एक बाई रक्ताच्या थारोळ्यात पडलेली आहे आणि घराला कुलूप आहे, मुलं बाहेर गेलेले आहेत. तर तो सोनार म्हणला, अरे यार ते तर माझ्या ओळखीचे आहे, तो तर आता सकाळी सकाळी माझ्याकडे आला होता, म्हणजे आता एवढा वेळ उलटून गेलाय. मग त्याने पटकन पोलिसांना फोन केला.
ओशिवारा पोलीस स्टेशन जवळपास एक किलोमीटरच्या अंतरावरच असल्यामुळं पोलीस तिथे लवकर आलेसुद्धा. आता तिथं पोलिसांना लोकांनी सगळी माहिती द्यायला सुरुवात केली होती की काल रात्रीपासूनच यांच्या घरातला कुत्रा भुंकत होता, काहीतरी गडबड होती. आता ही केस हाय प्रोफाईल असल्यामुळं आणि दरवाजाला कुलूप आहे, आतमध्ये बाई रक्ताच्या थारोळ्यात पडलेली आहे असं लोकं सांगतायत आणि मुलगाही गायब आहेत, त्यामुळे पोलिसांनी दरवाजा तोडायचा निर्णय घेतला. पोलीस दरवाजा तोडणार तेवढ्यातच लक्ष त्याच्या गर्लफ्रेंडसोबत ऐशप्रियासोबत तिथे येऊन पोहोचला. मग नंतर पोलिसांनी सांगितलं, अरे दरवाजा उघड लवकर. तो खूप दुःखी दिसत होता. तो दरवाजाजवळ आला आणि दरवाजा उघडायचा तर तो डोर बेल वाजवत बसला. लोकांना कळतच नव्हतं हा असं का करतोय. मग त्याने स्वतःच्या खिशातून चावी काढली आणि ते दरवाजा उघडला. मग सगळेच जण पोलिसांसोबत आतमध्ये गेले आणि त्यांनी तिथं बघितलं, रक्ताच्या थारोळ्यामध्ये सुनीता ही पडलेली होती. ती मृत अवस्थेत होती. टी शर्ट आणि शॉर्ट्स तिच्या अंगावर होते आणि त्याने त्याच्या आईला बाथरूममधून ओढत ओढत आणलं होतं, त्यामुळे तसे रक्ताचे निशाण पण जमिनीवर होते. आईला या अवस्थेत बघून तो ओक्साबोक्शी रडायला लागला. त्याची गर्लफ्रेंडसुद्धा रडायला लागली. लोक विचारात पडले की सकाळी पुजारीला हा घेऊन आला तेव्हाही आई याच अवस्थेत होती, तेव्हा हा नाही रडला. त्यानंतर ॲम्ब्युलन्सवाला आला, तो म्हणाला ही ही बाई तर मेलेली आहे, त्यावेळेसुद्धा हा नाही रडला, मग आता का रडतोय एवढा? लोकांना कळतच नव्हतं हा असं का वागतोय. त्यानंतर पोलिसांनी फॉरेन्सिक लॅबवाल्यांना बोलवलं. बॉडी कूपर हॉस्पिटलला पोस्टमार्टमसाठी सुद्धा पाठवले. लक्ष सांगत होता की त्याची आई बाथरूममध्ये आतमधून बंद होती, तिने आतमधून दार लावलेलं होतं आणि कसं बसं त्याने तिला दरवाजा उघडून बाहेर काढायचं त्याला होतं, तर दरवाजा कसा बसा त्याने उघडला असं त्याने सांगितलं होतं. पोलिसांनी सगळा तपास केल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की बाथरूममध्ये बेसिन तुटलेलं होतं, तेव्हा ती कदाचित बाथरूममध्ये पाय घसरून पडली असेल, तिच्या डोक्याला मार लागला असेल आणि त्यात तिचा मृत्यू झाला असेल. पोलिसांनी तिथले फिंगरप्रिंटचे सॅम्पल्ससुद्धा घेतले. प्राथमिक अंदाज तर त्यांनी हाच लावला होता. मग पोलिसांनी ए डी आर रिपोर्ट बनवायला घेतला. पोलिसांनी मग सगळ्यांची चौकशी करायला सुरुवात केली. ही ऐशप्रिया, लक्ष आणि शेजारी पाजारी या सगळ्यांना चौकशी करायला ते लागले. ही घटना पोलिसांना सकाळची वाटत नव्हती. ही घटना तिची बॉडी बघून, ती अवस्था बघून ही घटना रात्रीची असावी किंवा मध्यरात्रीची असावी असं पोलिसांना वाटलं. आणि शेजाऱ्यांच्या एका रिपोर्टमध्ये म्हणजे शेजाऱ्यांनी सांगितलं की त्यांचा कुत्रा रात्री भुंकत होता विचित्र पद्धतीने. तर ही गोष्ट पण त्या शेजाऱ्यांना विचित्र वाटली होती, त्यामुळे त्यांनी ही पोलिसांना आवर्जून सांगितली. त्यामुळे पोलिसांना असं वाटलं की रात्रीच ही घटना झाली असावी. आता त्या दिवशी त्यांच्या घरी लक्ष आणि ऐशप्रिया यांच्याशिवाय अजूनसुद्धा दोन जणं होते. ते म्हणजे त्यांची मेड आणि दुसरा म्हणजे त्यांचा मित्र, लक्षचा मित्र निखिल राय. त्यांची पण चौकशी पोलिसांनी सुरू केली. आता पोलीस पोस्टमार्टम रिपोर्टची वाट बघत होते. त्याचबरोबर सी बी आयची एक तुकडीसुद्धा पॅरलल इन्व्हेस्टिगेशन करत होती. आता पोस्टमार्टम रिपोर्ट यायला थोडा वेळ होता आणि हा आपला लक्ष पोलिसांना ओरडू ओरडू सांगत होता की माझ्या आईच्या अंगात माझ्या वडिलांची आत्मा आलेली आहे, ती आत्माच त्यांना त्रास देते माझ्या आईला आणि हे सगळं त्यांनीच घडवून आणलं आहे, त्यांनीच माझ्या आईला मारलं आहे. आता पोस्टमार्टम रिपोर्ट यायला थोडा वेळ होता, पण पोस्टमार्टम रिपोर्ट करताना जी थोडी थोडी माहिती समोर येत होती ती पोलिसांना कळतच होती. पोलिसांना ते सांगत होते.
तेव्हा त्या डॉक्टरांनी सांगितलं की यांच्या अंगावरती जखमा आहेत आणि डोक्याला पाठीमागे एक मोठी जखम आहे, त्या जखमेमुळेच ह्यांचा मृत्यू झाला आहे, म्हणजे त्यांच्यावर वार झाला असावा. आणि ह्यातच सगळे नातेवाईकसुद्धा येत होते, त्यांच्या त्यांच्या चौकशासुद्धा पोलीस लोक करत होते. त्यामुळं त्यामुळं लक्षात आलं की ह्या परिवाराची मानसिक स्थिती कशी आहे, यांच्या मानसिक स्थितीबद्दल चर्चा व्हायला लागली. आता एक गोष्ट मात्र नक्की होती की ही केस दिसती तितकी सरळ नाही आहे, ह्यांची मानसिक स्थिती बाहेर यायला लागली होती. मित्रांनो, शेजाऱ्या पाजाऱ्यांनी सांगितलं की आईचं आणि मुलाचं रिलेशन काही बरोबर नव्हतं, त्यांच्यामध्ये खूप कडाक्याचे भांडणं व्हायचे, रात्री बेरात्रीसुद्धा भांडणं व्हायचे. त्यामुळे पोलिसांसमोर एक सस्पेक्ट तर होता, त्यांनी या लक्षला ताब्यात घेतलं, त्याची कसून चौकशी करायला सुरुवात केली. पण तो एकच गोष्ट तीन तीनदा सांगायचा, माझ्या वडिलांची आत्माच माझ्या आईच्या अंगात आली आणि त्यांनीच हे सगळं केलं. तो लक्ष पोलिसांना सांगत होता की ही वडिलांची आत्मा खूप त्रास देते, त्रास देते, त्रास देते, म्हणून मी कंटाळून आईला तिकडे बाथरूममध्ये बंद केलं. आधी तर काय सांगितलं होतं की आईने स्वतःला बाथरूममध्ये बंद केलं, पण त्यांनी त्या पोलिसांना आता सांगितलं की ती आत्मा त्रास द्यायची, तिच्या अंगात आली होती, म्हणून मीच आईला बाथरूममध्ये बंद केलं. पाच ऑक्टोबरला त्याच्या आईचा अंतिम संस्कार झाला आणि सहा ऑक्टोबरला पोलिसांनी जज समोर ह्याला आणलं आणि ह्याची कस्टडी मागितली तीन दिवसासाठी. मग जजने दिलीसुद्धा. मग तीन दिवसाच्या कस्टडीमध्ये छत्तीस तास त्याची कसून चौकशी केली. तो छत्तीस तास हेच सांगत होता, माझ्या वडिलांची आत्माच त्रास करते आणि त्यांनीच हे सगळं घडवून आणलेलं आहे. पण नंतर तो तुटला. पोलिसांनी कसून चौकशी केल्यावर त्यांनी कबूल केलं की माझ्या आईची अवस्था माझ्यामुळेच झालेली आहे. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जितक्या दिवसांपासून हा सांगत होता माझ्या वडिलांच्या आत्म्यामुळे हे सगळं झालं, माझ्या वडिलांच्या आत्म्यामुळे हे सगळं झालंय. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आठ ऑक्टोबरला एक व्यक्ती चालत चालत पोलीस स्टेशनमध्ये आला आणि काय म्हणाला, मला लक्ष लाठरला भेटायचं आहे आणि माझं नाव कुलदीप लाठर आहे. पोलिसांना वाटलं हा कोणीतरी पाहुणा असेल यांचा. आता इतक्या दिवसापासून हा लक्ष सांगतोय माझ्या वडिलांच्या आत्म्यामुळं हे सगळं घडलंय, माझ्या वडिलांची आत्मा माझ्या आईला त्रास देते. तेच हे वडील होते कुलदीप लाठर, या लक्षचे वडील. ते ऐकून पोलिसांच्या पायाखालची जमीनच सरकली. या सुनीतानी म्हणजे त्याच्या आईनी वडिलांचा कॉन्टॅक्ट मुद्दाम तोडला होता यांच्यापासून आणि तिने खोटंच सांगितलं होतं की तुमचे वडील मेले म्हणून. आता हे कुलदीप जेव्हा त्याचे वडील तिथे आले, लक्ष समोर त्यांना आणण्यात आणलं. मग दोघांना समोरासमोर आणल्यानंतर लक्षला सांगितलं हे तुझे वडील आहे.
तेव्हा लक्ष चक्रावून गेला आणि त्यांच्या गळ्यात जाऊन रडायला लागला तो, पप्पा पप्पा म्हणून ओरडायला लागला. आता पोलिसांनी पण क्रॉस चेक करायला सुरुवात केली. पोलीस त्याला विचारलं त्याला की रे का रे बाबा, हे कोण आहेत तुझे? तो म्हणला हे माझे वडील आहेत, आणि परत रडायला लागला. पोलीस म्हणे अरे बाबा, तू तर म्हणत होता माझ्या वडिलाची आत्मा त्रास देते, वडिलाची आत्मा त्रास देते म्हणून, मग हे वडील जिवंत आहेत तुला माहीत नाही का? तो म्हणे मग आत्मा तर त्रास देतीये, पण ती आत्मा कोणाची आहे हे मी नाही सांगू शकत, कोणती तरी एक आत्मा त्रास देतीये. कुलदीप लाठर म्हणजे लक्ष्यचे वडील, त्यांना दारूची खूप सवय होती आणि सुनीताला बिलकुल आवडत नव्हतं. ते म्हणत होते की ही दारू मला माझ्या स्वप्नांपासून दूर नेतीये, म्हणून तिने स्वप्नांना जवळ केलं आणि त्या कुलदीपला दूर केलं. त्याला सोडून द्यायचा निर्णय घेतला आणि हा निर्णय तिने तिच्या भावांना सांगितला. तिच्या भावाने पण तिची साथ दिली, म्हणजे ठीक आहे त्याला दे सोडून. मग तिने त्यांना सोडून मुंबईला यायचा निर्णय घेतला. मग सुनीता लाठर मुंबईला दोन हजार साली आले. आता सुरुवातीला तर काही तिला काम मिळत नव्हतं, स्ट्रगल होता. खरंच आहे, आता लवकर लवकर काम मुंबईमध्ये असंही मिळत नाही. तिचं काम लोकांना माहीत नव्हतं, ही जी ॲबिलिटी लोकांना माहीत नव्हती ही काय करू शकते. पण हळूहळू हळूहळू तिच्या कौशल्याच्या जोरावर तिनं काम मिळवायला सुरुवात केली. नंतर तिचा जम बसायला लागला, तिचं काम खूप वाढायला लागलं. मोठमोठे बॉलिवूडमधले सेलिब्रिटीसुद्धा तिच्याकडून फॅशन डिझायनिंगचं काम करून घेत होते आणि ती स्वतः एक मॉडेलसुद्धा होती. मग तिचा जम चांगला बसला, ती पैसे कमवायला लागली. मग तिने आपल्या दोन मुलांना मुंबईमध्ये आणलं, त्यांना चांगलं शिक्षण देण्यासाठी बोर्डिंग स्कूलमध्ये पण त्यांना ॲडमिशन दिलं आणि ती मुंबईमध्ये चांगल्या पद्धतीने राहायला लागली. आता लोकं तिला म्हणायला लागले की फॅशन डिझायनिंग तर करते पण मॉडेलिंगसुद्धा करते, तर ती मॉडेलिंग वाढव, मॉडेलिंगवर जास्त फोकस कर, असं लोकांनी तिला सुचवायला सुरुवात केली. मग तिने पण जिम जॉईन केली, व्यायाम करून करून एकदम फिट झाली आणि एकदम परफेक्ट मॉडेलचा लुक तिने आपला बनवला. तिच्याकडे बघून वाटतसुद्धा नव्हतं की ती दोन मुलांची आई आहे. आता मॉडेलिंगमध्ये पण तिचा चांगला जम बसला होता. तिच्याकडं आता खूप पैसा यायला लागला होता. ती सुरुवातीची स्ट्रगल करणारी सुनीता नव्हती, ती आता प्रसिद्ध झाली होती, प्रस्थापित झाली होती. तिच्याकडे कॉन्टॅक्ट्स पण होते आणि पैसा पण होता. आणि जसा जसा पैसा जास्त यायला लागला तसा तसा ती नशा पण करायला लागली होती. आता बघा मित्रांनो, खूप स्ट्रगल करून जर कोणी मोठं झालं आणि खूप पैसा यायला लागला, नंतर असं होऊ शकतं की एखादी नशा तो माणूस पकडेल आणि त्या नशाच्या आहारी तो जाईल. तसंच सुनीताच्या बाबतीत व्हायला लागलं होतं. ती नशा करायला लागली होती आणि तिच्या आहारी जायला लागली होती. मग नशा खूप करायची मुळं म्हणून तिचे काही काही कामं चांगल्या चांगल्या पद्धतीचे काम गेले. आता चांगल्या पद्धतीचे काम गेले म्हणून तिला डिप्रेशन आलं आणि त्या डिप्रेशनमध्ये ती अजून जास्त नशा करायला लागली.
तर ह्या ट्रॅपमध्ये, ह्या सर्कलमध्ये ती फसली आणि नशाच करत राहायची. आता ती शुद्धीत कमी आणि नशेतच जास्त राहायला लागली होती. अशातच कुलदीप लाथर म्हणजे तिचा नवरा तिच्याकडे आला आणि म्हणाला, मी माझ्या मुलांपासून वेगळं नाही राहू शकत, तू मला डिवोर्स देऊ नको, आपण सोबत राहू, मी तुला काही त्रास देणार नाही, काही नाही, तुला जसं राहायचं तसं राहा, पण आपण सोबत राहू, असं तो म्हणाला. पण तिनं काही ऐकलं नाही. तिनं दोन हजार अकरामध्ये त्याच्यापासून वेगळं व्हायचा निर्णय घेतला, डिवोर्स घेतला आणि मुलांची कस्टडीसुद्धा स्वतःकडे घेतली. आता हा लक्ष हळूहळू मोठा व्हायला लागला होता तिचा मुलगा, आणि त्यानेही आईच्या पावलावर पाऊल द्यायचं ठरवलं. तोही मॉडेलिंग क्षेत्रामध्ये आला आणि दोन हजार पंधरामध्ये photogenic face of the year हा दिल्लीचा अवॉर्डसुद्धा त्याला मिळाला. मित्रांनो, तो खूप मेहनती होता, तोसुद्धा आईप्रमाणे मेहनत करायचा आणि त्यालाही चांगलं चांगलं फेम मिळायला लागलं. दोन हजार सोळामध्ये बी के सीचा एक मोठा कॉन्टेस्टसुद्धा तो जिंकला होता आणि फॅशन डिझायनिंगमध्ये, मॉडेलिंगमध्ये त्याचा चांगला जम बसला होता. तो एक चांगला मॉडेल झाला होता. आता फेम त्याच्याकडे पण आलं होतं. आईच्या पावलावर पाऊल ठेवून तोही फेमस झाला होता. मग आईच्या पावलावर पाऊल ठेवून त्याला पण नशा करायची सवय लागली. बऱ्याचशा उटपटांग पार्टीमध्ये तो गेला, तिथून त्याला वेगवेगळे नशा करायची सवयसुद्धा लागली. दोन हजार चौदा पंधराला त्याला ते ॲशप्रिया भेटली होती. ॲशप्रियावर त्याचं प्रेम झालं. त्यानंतर ते सोबत पण राहायला लागले होते. पण आता हे मायलेक घरातच नशा करायचे दोघं उटपटांग कुठल्याही प्रकारचे वेगवेगळे, हे बघून त्याची बहीण ना त्याच्या आजीकडे निघून गेली. ती म्हणली, मला इथे राहायचंच नाही. मित्रांनो, आता खूप विचित्र प्रकार व्हायला लागला होता. हा लक्ष नशा करायला लागला, त्याची आई नशा करायला लागली होती, ही ॲशप्रिया तीही नशा करायला लागली होती. नंतर या लक्षचे वेगवेगळे मित्र पण यायचे, तेही नशा करायला लागले होते. सगळे मिळून त्या घरात नशाचा तांडव करायला लागले. सगळा विचित्रपणा त्या फ्लॅटमध्ये सुरू होता. आणि हे सुरू असताना एकीकडं कुलदीप सुनीताने म्हणजे ह्याच्या आईने दारूमुळं त्याला सोडून इथं मुंबईमध्ये आली होती. तो कुलदीप दारू पितो म्हणून त्याला सोडून आली आणि ही इथं भयानक नशे करते आपल्या पोरासोबत. तर कुलदीपला वाईट वाटायला लागलं, आपल्या मुलांपासून आपण दूर झालो. त्यामुळे तो रिहॅबमध्ये गेला आणि त्याने दारूसुद्धा सोडली. तो अतिशय सज्जन माणूस झाला. नुसता सज्जन नाही झाला तर तो व्यसनमुक्ती सल्लागारसुद्धा झाला. त्या रिहॅब सेंटरमध्ये तो कामालासुद्धा लागला आणि तो लोकांची व्यसनं सोडवायला लागला. आणि एकीकडे त्याला ती गोष्ट कळाली की आपली बायको आणि पोरं भयानक नशेमध्ये बुडून आहेत सगळेजण. तेव्हा त्याला खूप वाईट वाटलं. मग त्याने त्यांना सांगितलं की तुम्ही नशा सोडून द्या, वाटल्यास मी तुमची मदत करतो. मी पण आता अशा अशा एन जी ओमध्ये मी काम करतोय, मी नशामुक्तीसाठी काम करतोय, तुम्हीसुद्धा माझी मदत घ्या, मी तुम्हाला यातून बाहेर काढतो. यानंतर मग सुनीताला काय वाटलं की हा कुलदीप येईल, मग माझी मुलं माझ्यापासून दूर जातील, म्हणून तिने मुलांना खोटं सांगितलं, तुमचे वडील मेले.
ते कुठं मेले, काय, कोणता अंतिम संस्कार कोण केला काहीच माहीत नाही म्हणे. मग ह्यांना तेही पटलं, मेले असतील बाबा, आता आई कशाला खोटं बोलन. मग हिचा नशा इतका वाढायला लागला आईचा की तिला तिला असं काहीतरी वेगळंच व्हायला लागलं. ती बडबड करायला लागली, स्वतःला मारून घ्यायला लागली आणि सांगायला लागली की तुमच्या वडिलाची आत्मा मला त्रास देते. ती म्हणजे ती जी बोलतीये जे खोटं तेच खरं वाटायला लागलं की काय काय माहिती, पण तिची मानसिक स्थिती खूप बिघडली. मित्रांनो, कुलदीप यांनी सांगितलं की भूत प्रेत वगैरे आत्मा ह्या गोष्टींवर मला भरोसा नाही आहे, ह्या सगळ्या अंधविश्वास आहेत. त्यांनी सांगितलं मी ह्या काही मानत नाही, मी खूप प्रॅ प्रॅक्टिकल आहे. पण जेव्हा हा लक्ष त्या ऐशप्रियाला घेऊन त्यांच्या घरी गेला होता तेव्हा ऐशप्रिया म्हणाली की तुमच्या घरामध्ये आत्मा आहे, या घरात काहीतरी विचित्र गोष्टी आहेत असं मला वाटतंय, असं त्यांनी कुलदीपला सांगितलं. तेव्हा कुलदीपला डाऊट आला होता की ज्याप्रमाणे ही मला सांगतीये अशाच पद्धतीने तिने सुनीताला सांगितलं असेल आणि सुनीताच्या मनावर बिंबवलंसुद्धा असेल, कारण सुनीता आधीच नशा करायची, तिला काही कळतच नव्हतं. मग ही जे काही सांगल ते तिला खरंही वाटलं असेल. आता लक्ष्यने ही गोष्ट पोलिसांसमोर कबूल केली होती की तीन ऑक्टोबरच्या रात्री ऐशप्रियाने सांगितलं की तुमच्या घरात जी आत्मा आहे ती तुझ्या आईच्या अंगात जाते. तू जर तिच्या आईला म्हणजे सुनीताला जर का तू मारलं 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 तर ती आत्मा बाहेर येईल, तिला मारहाण करून आत्मा बाहेर काढ, असं ही सांगत होती. यालाही खरंच वाटलं, त्याने पण तिला आईला मारायला सुरुवात केली. आई जेव्हा विचित्रपणा करायची तेव्हा हा तिला मारायला सुरुवात करायचा, त्याला वाटायचं की आपल्या वडिलांची आत्मा आहे. मग असं मारता मारता चुकून आईचा तोल गेला, तिचं बेसिनवरती डोकं आदळलं, ती खाली पडली आणि यातच तिचा मृत्यू झाला. तर मित्रांनो, अतिशय ट्रॅजिक अशी ही केस होती. व्यसन एक वाईट गोष्ट आहे, अंधश्रद्धा ही अजून वाईट गोष्ट आहे. तर व्यसन आणि अंधश्रद्धा एकत्रित झाल्यावर किती वाईट होऊ शकतं मित्रांनो, त्याची प्रचिती या केसमधून आली. तुम्हाला या केसबद्दल काय वाटलं, या केसमधल्या प्रत्येक पात्राबद्दल काय वाटलं कमेंटमध्ये नक्की कळवा. किंवा तुम्हाला आणखी काय पॉसिबिलिटीज वाटल्या की आणखी काय घडलं असू शकतं तेही तुम्ही कमेंटमध्ये कळवा. आणि मित्रांनो, अनावधानाने आमच्याकडून काही चुका होत असतील तर तुम्ही आम्हाला नक्की कळवा. आम्हाला अजून सुधारायचं आहे, आम्हाला चांगला चांगला कंटेंट तुमच्यापर्यंत द्यायचा आहे, हाच आमचा मेन उद्देश आहे मित्रांनो. त्यामुळं जर चुका होत असतील असं तुम्हाला वाटत असेल तर आम्हाला आनंद आहे त्यामध्ये, तुम्ही आमच्यापर्यंत नक्की कळवा. आमचा नंबर आहे, तुम्ही व्हॉट्सॲपवर आम्हाला नक्की संवाद साधा आमच्यासोबत. आमचा नंबर आहे nine seven three nine seven three nine eight nine zero. मित्रांनो, तुमची वाट बघतोय, नक्की तुम्ही प्रतिक्रिया कळवा आणि काही सुधार करायचे असेल तर तेही कळवा. आणि चॅनल आवडला असेल तर संवादला नक्की सबस्क्राईब करा आणि मित्रांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.